नमस्कार, मी अनुष्का, माझी मैत्रीण प्रांजल आणि काव्या. आम्ही पी एम श्री Z P model school, Mangrul, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक, महाराष्ट्र राज्य. आम्ही आज बिल्डथॉन कॉम्पिटिशनमध्ये आप आत्मनिर्भर भारत या थीम अंतर्गत मानवी केसांपासून ह्युम ह्युमिक ॲसिड बनवणार आहोत. बायकांचे केस खूप लांब असतात. त्यांचा उपयोग त्यांचा उपयोग सप्लिमेंट, गंगावन, वीग यासाठी उपयोगी पडतात.
सप्लिमेंट, गंगावन, विग.
पण माणसांचे केस खूप लांब असतात, त्यांचा काही उपयोग होत नाही आणि ते शिवाय शेतामध्ये किंवा जमिनीमध्ये लवकर कुजतही नाही. त्यामुळे आम्ही त्या मा छोट्या छोट्या केसांपासून ह्युमिक ॲसिड बनवणार आहोत.
सर्वात प्रथम माणसांची छोटी छोटी केसं कलेक्ट करून स्वच्छ पाण्याने डिटर्जंटमध्ये टाकून शॅम्पूच्या सहाय्याने धुवून घ्यायची. त्यानंतर ती स्वच्छ पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायची. एकदा केसांवरचे सर्व केमिकल्स निघून गेले की ते नंतर हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये जवळपास एक तास भिजत ठेवायचे, जेणेकरून हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये भिजवलेली हे जे केस आहेत ते लवकर विघटित होतील आणि त्यांच्यापासून ह्युमिक ॲसिड बनायला मदत होईल. त्यानंतर हे केस भरपूर पाण्यामध्ये जवळपास दोन तास उकळत ठेवायचे आणि उकळल्यानंतर त्यापासून आपल्याला ह्युमिक ॲसिड मिळते. हे जे ह्युमिक ॲसिड आहे हे शेत शेतातील विविध पिकांसाठी अतिशय उप
ह्युमिक ॲसिड आपल्याला जर जास्त घट्ट हवे असेल तर ते जास्त उकळून घ्यायचे आहे. हे ह्युमिक ॲसिड आपल्या पिकासाठी खूप उपयुक्त आहे आणि प्रकारे केसांपासून जमी जमिनीचे होणारे वाईट प्रदूषणही थांबले. मानवी केसांपासून ह्युमिक ॲसिड तयार झाले. धन्यवाद.